हाय हॅलो नमस्ते, Swati Sandbhor या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. तर आज मी तुम्हाला वांग्याची भाजीची रेसिपी दाखवणार आहे. ही रेसिपी करताना आपण कुठंसुद्धा पाण्याचा वापर करणार नाहीये. हे वांगं तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता किंवा साधा आपण वरण भात केला त्या संगसुद्धा तुम्ही तोंडी लावायला ही वांग्याची रेसिपी बनवू शकता. तर इथे मी वांगी घेतलेली आहेत. वांगी आपल्याला कट करून घ्यायची आहे. अगदी व्हिडिओमध्ये दाखवते त्याप्रमाणे करा. तर आपल्याला वांगी कट करून लगेच पाण्यामध्ये घालायची आहेत, म्हणजे वांगी काळी पडणार नाही. तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन आला असेल तर प्लीज माझ्या चॅनलला एक सबस्क्राईब आणि एक लाईक नक्कीच करा. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी सगळी वांगी कट करून घेतलेली आहे. त्यानंतर आपल्याला सगळी वांगी एका चाळणीमध्ये काढून घ्यायची आहेत आणि आपल्याला वांग्याला सगळीकडनं मीठ लावून घ्यायचं आहे. एकदम वेगळ्या पद्धतीचे आहे. पूर्ण व्हिडिओ पहा, कुठेसुद्धा स्किप करू नका, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण नक्की काय करणार आहोत. तर सगळ्या वांग्यांना मीठ लावून झालेलं आहे. तर एका साईडला इथे मी पातेलं गरम करून घेतलं आहे. पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घालायचं. पाणी घातल्यानंतर ती चाळण ठेवायची आणि 10 मिनटं आपल्याला वांग्याला छान वाफ घ्यायची आहे. वांग्याला वाफ बसेपर्यंत एका साईडला इथे मी कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल घातल्यानंतर अर्धा चमचा जिरे घालायचे आहेत आणि इथे मी छोटी वाटी शेंगदाणे घातलेले आहेत. आपल्याला तेलावर शेंगदाणे व्यवस्थित लाल होईपर्यंत परतून घ्यायचे आहेत. तर शेंगदाणे व्यवस्थित लाल झाले की आपल्याला त्याच वाटीने एक वाटी खोबऱ्याचा किस घालायचा आहे. खोबरं घातल्यानंतर सुद्धा लाल होईपर्यंत आपल्याला परतवून घ्यायचं आहे. इथे ही रेसिपी तुम्ही एकदा केली तर नेहमीच कराल, एवढ्या भन्नाट चवीची ही वांग्याची रेसिपी होते. तर इथे पाहू शकता खोबरं छान परतल्यानंतर आपल्याला 2 चमचे पांढरे तीळ घालायचे आहेत. तीळ घातल्यानंतर आपल्याला 1 ते 2 मिनटं व्यवस्थित परतवून घ्यायचं आहे. परतल्यानंतर सगळा तो आपल्याला वाटण थंड करून घ्यायचं आहे. थंड झाल्यानंतर आपल्याला मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं ते वाटण घालायचं आहे. तर इथे मी मिक्सरच्या भांड्यामध्ये सगळं वाटण घालते. त्यानंतर आपल्याला लसूण घालायचं आहे. लसूण घातल्यानंतर कोथिंबीर घालायची आहे. आपण ह्या वाटणामध्येच मसाले ॲड करणार आहोत. तर इथे मी 1 चमचा बेडगी मिरची पावडर, अर्धा चमचा मिरची पावडर घालायची आहे आपल्याला, अर्धा चमचा हळद घालायची आहे. हळद घातल्यानंतर आपल्याला अर्धा चमचा गोडा मसाला घालायचा आहे. गोडा मसाला घातल्यानंतर इथे मी 1 चमचा धना पावडर घालते आणि आपल्याला मिक्सरलाही व्यवस्थित वाटण तयार करून घ्यायचं आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही, मी वाटण व्यवस्थित तयार करून घेतलेलं आहे. खूप जास्त बारीकसुद्धा नाही करायचं, थोडंसं जाडसर इथे मी वाटण तयार करून घेतलेलं आहे.
तर वाटण तयार झालं की एका प्लेटमध्ये इथे काढून घेते. अजूनसुद्धा तुम्ही माझ्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज एक सबस्क्राईब नक्कीच करा. तर एका प्लेटमध्ये काढल्यानंतर आपल्याला मीठ घालायचं आहे आणि व्यवस्थित सगळं मिक्स करून घ्यायचं आहे. तर वाटण तयार झालेलं आहे आणि इथं वांग्यालासुद्धा छान वाफ बसलेली आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही वांगं व्यवस्थित शिजलेलं आहे. तर एका साईडला घेऊन आपण पूर्ण वांगी थंड करून घेऊया. थंड झाल्यानंतर जो मसाला तयार केला होता आपण तो मसाला आपल्याला वांग्यांमध्ये भरायचा आहे. तर इथे पाहू शकता अगदी व्हिडिओमध्ये दाखवत्या त्याप्रमाणे करा. वांग्यामध्ये हा मसाला आपल्याला अगदी व्यवस्थित भरायचा आहे. तुम्ही हे वांगं प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. अगदी फ्रीजच्या बाहेर 7 ते 8 दिवस आरामात हे वांगं टिकतं. तर प्रवासासाठी नेण्यासाठी वांग्यामध्ये आपल्याला फक्त कोथिंबीर घालायची नाही, बाकी तुम्ही सगळं घालून हे वांगं प्रवासामध्ये सुद्धा नेऊ शकता. तर सगळ्या वांग्यांमध्ये मसाला भरलेला आहे. तर एका साईडला इथे मी परत कढई गरम करून घेतलेली आहे. कढईमध्ये आपल्याला तेल घालायचं. तेल थोडंसं आपल्याला जास्त घालायचं आहे, कारण कुठेसुद्धा आपण पाण्याचा वापर करणार नाही आहे. तर तेल घातल्यानंतर आपल्याला कढीपत्ता घालायचा आहे. कढीपत्ता घातल्यानंतर हिंग घालायचं आणि जी वांगी आपण भरली होती ती आपल्याला कढईमध्ये घालायची आहेत. तुम्ही जर या पद्धतीने केली तर सगळेजणच आवडीने खातील आणि ही वांगी तुम्ही स्टार्टर म्हणून सुद्धा खाऊ शकता. तर वांगी कढईमध्ये घातल्यानंतर आपल्याला तेलावर व्यवस्थित परतवून घ्यायची आहेत. अगदी वांगं व्यवस्थित तेलावर परतलं की त्याचा वरचा कवर कडक होतो आणि वांगं खायला खूपच एकच नंबर लागतं. तर अशाच पद्धतीने इथे मी 5 ते 6 मिनटं तेलावर वांगी व्यवस्थित परतवून घेते. तर पाहू शकता दिसायला सुद्धा खूप सुंदर दिसतंय आणि छान परतल्या गेलेला आहे आणि वरचा तो कवर आहे वांग्याचा खूप असा क्रिस्पी झालेला आहे. तर तुम्हाला माझी आजची वांग्याची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. आवडल्यावर लाईक, कमेंट, सबस्क्राईब करायला विसरू नका. तुम्ही माझा व्हिडिओ कुठनं पाहता ते सुद्धा मला कमेंट बॉक्समध्ये नक्कीच सांगा. तर चला पुन्हा भेटूया असेच नवनवीन व्हिडिओ घेऊन. तर तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल thank you so much. तर बाय, भेटूया नेक्स्ट व्हिडिओला.